नमस्कार, माझं नाव माधुरी शिवाजी नेहे, राहणार सावरगाव तळ, तालुका कृषी उत्पादक महिला गट आहे. तर आज इथे कृषी दिनानिमित्त कृषी विभागाकडून आम्हाला आमंत्रित करण्यात आलं होतं. तर इथे तालुका स्तरावर आमचं चांगल्या प्रकारे एक सर्व गटाचा स्वागत सत्कार केलं आणि की आम्ही मागील 2022पासून जे फार्मर कप स्पर्धेमध्ये सहभागी होऊन सेंद्रिय पद्धतीने शेती करतोय, गटशेती. तर ह्या गटशेतीच्या माध्यमातून आम्ही एकत्रित येऊन कमी खर्चात जास्त उत्पन्न घेतो. तर यात आम्ही गटशेतीच्या माध्यमातून जे पीक घेतोय मका आणि कांदा, तर मका हे पीक आम्ही गेल्या वर्षी राज्यस्तरीय तृतीय क्रमांक मिळवलेला होता सर्वोत्कृष्ट महिला बचत गटामध्ये. तर कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळालं होतं. तर आमचा मुरघास पूर्ण 15 एकरवरती 424 टन निघालेला होता पूर्ण सर्व गटातील सर्व सदस्यांचा. तर कांद्याचंही उत्पन्न आमचं चांगल्या प्रकारे निघलं होतं आणि सेंद्रिय पद्धतीने केल्यामुळं आमचं कमी खर्चात जास्त उत्पन्न निघलं. आणि एवढंच नाही तर आम्ही विषमुक्तही मका आणि कांदा विषमुक्त आलेला होता आमचा पूर्ण दोन्ही गटांचे, ह्या गटाचं दोन्हीही पिकं. तर हे सर्व करताना आम्ही SOPचा SOP काय हे आम्हाला माहीत नव्हतं, पण फार्मर कपच्या स्पर्धेत ज्यावेळेस ट्रेनिंग घेतलं त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आम्हाला हे SOPचं महत्त्व कळालं. आणि SOPला काय म्हणतात व ह्या SOP नेमकी कोणत्या आहेत हे जाणून घेतलं आम्ही. तर उन्हात उताराला आडवी नांगरणी असेल, उगवण क्षमता असेल, बीज प्रक्रिया असेल, निमार्क असेल, दशपर्णी असेल, दोन ओळी रोपातील अंतर असेल, आणि चिकट सापळे, कामगंध सापळे किंवा फवारताना आपल्या शरीराची अंगभर कपडे घालून घ्यावायची काळजी असेल, पिकाचे अवशेष माती आड करणे, ह्या 14 SOPंची आम्ही अंमलबजावणी केली होती. ही अंमलबजावणी करताना आम्हाला सर्वात कमीत कमी खर्च आला आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न निघलं. तर यातून एकच हे होतं की आपण जर नैसर्गिकरित्या शेती केली सेंद्रिय पद्धतीने तर खरंच आपला जो रासायनिकवर खर्च होतोय तो खर्च कमी होईल आणि प्रत्येक शेतकऱ्याला, कुटुंबाला एक सेंद्रिय पद्धतीने शेती करताना जैविक औषधं घरगुती बनवून जर ते फवारले तर नक्कीच फायदा होईल आणि पुढची भविष्यातील पिढी आपली निरोगी राहील, सुदृढ राहील. आणि ह्या SOPचा वापर करून आम्ही आमचे कुटुंबही निरोगी बनवले, सुदृढ बनवले आणि संगमनेर तालुक्यामध्ये एक आदर्श गटाचं नाव, गावाचं नाव एक आदर्श कामगिरी करून बजावलं. गटशेतीच्या माध्यमातून नुसती गटशेती किंवा सेंद्रिय शेती करून आपण उत्पन्न नक्कीच घेतोय, पण त्या उत्पन्नाला चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये बाजारभाव मिळू शकत नाही. विषमुक्त जरी आणला तरी पुढं मार्केटमध्ये विकण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे योग्य पाहिजे त्या प्रमाणात भाव मिळत नाही. तर मग ते भाव आपल्याला कसे मिळवता येतील? आपण त्याच्यावर स्वतः कांदा प्रोसेसिंग युनिट असेल किंवा मका प्रोसेस असेल, मका भरडा युनिट असेल, असे युनिट जर आपण स्वतः शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन ग्रुपनी जर ग्रुप बनवून जर हे उद्योग उभारले तर नक्कीच आपल्या सर्व शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि फायदा तर होईलच होईल, पण मग आपल्या घेतलेल्या उत्पन्नापासून आपणही जर प्रोसेसिंग युनिट उभारू शकतो तर मग मार्केटिंग पण आपणही करू शकतो. ह्या सर्व गोष्टी आपण स्वतः ग्रुपनी करू शकतो.
शेतकरी ते ग्राहक.
एक ॲड करू थोडंसं. तर मग हे मार्केटिंग करताना आपण शेतकरी ते ग्राहकापर्यंत पोहोचण्याची आपल्याला संधी मिळेल आणि आपल्या मालाचा मार्केटिंग करायला आणि मालाचा भाव ठरवण्यासाठी आपल्याला एक अधिकार मिळेल की स्वतः आपण उत्पन्न घेऊ शकतो, कमी खर्च करू शकतो आपल्या शेतीचा आणि आपल्या मालाचा भाव आपण ठरवू शकतो.